नमस्कार, S prime न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आईसोबत असणाऱ्या अनैतिक संबंधाचा राग त्याच्या डोक्यात भिरभिरत होता. सगळीकडे स्वतंत्रता दिनाची जय्यत तयारी सुरू असतानाच मध्यरात्रीच्या 12 वाजण्याच्या सुमारास आईच्या प्रियकरावर लेकानेच कोयत्याचे सपासप घाव घालून त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडलंय. ही थरकाप उडवणाऱ्या घटनेनं संपूर्ण दौंड शहर हादरलंय. 15 ऑगस्ट स्वतंत्रता दिनासाठी संपूर्ण देशात जय्यत तयारी सुरू असतानाच पुणे जिल्ह्याच्या दौंड शहरामध्ये मात्र विपरीत घडलंय. 14 ऑगस्ट रात्रीचे 12 वाजून गेलेले. दौंड शहरातील नागरिक झोपण्याच्या तयारीत असतानाच दौंडमधील इंदिरानगर परिसरात एका 35 वर्षीय इसमाच्या डोक्यात, मानेवर आणि छातीवर धारदार कोयत्याचे घाव घालून त्याला जागीच रक्ताच्या थारोळ्यात पाडल्याची घटना घडली आहे. प्रवीण दत्तात्रय पवार वय 35 या इसमाचे विशाल उर्फ नन्या थोरात याचे आईसोबतअनैतिक संबंध होते. यासाठी विशाल उर्फ नन्या थोरात याने अनेक वेळा समजावून सांगितले, पण शरीराला चटकलेले अखेर जीवानिशी लटकले. काल रात्रीच्या 12 वाजण्याच्या सुमारास प्रवीण पवार हा आपल्या मित्राकडून घरी जात असताना नन्या उर्फ विशालने त्याला वाटेतच गाठले. प्रवीणचा आज शेवट करायचा याच उद्देशाने त्याने थंड डोक्याने कट शिजवला होता. त्यासाठी विशालने सोबतच धारदार कोयता देखील घेऊन आला होता. अचानक प्रवीणच्या डोक्यात पहिला घाव घालताच प्रवीण जीव वाचवण्यासाठी धावू लागला. मात्र काळ आणि वेळ दोघंही सोबत आले आणि कुणाचाही थरकाप उडेल अशा निर्दयीपणाने विशालने प्रवीणवर कोयत्याचे सपासप वार केले. विशालच्या डोक्यात एवढा राग होता की त्याचा जीव गेला तरी तो त्याच्यावर कोयत्याचे वार करत होता. या घटनेमुळे संपूर्ण दौंड शहर हादरले असून पोलिसांनी लगेच तपासाची चक्रे फिरवत काही वेळातच आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत.